नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. घटक 3, योग्य कसोटीची निवड. अर्थपूर्ण शैक्षणिक उद्दिष्टे ही विद्यार्थ्यांच्या वर्तनात महत्त्वपूर्ण बदल सुचवत असतात. यासाठी विद्यार्थ्याला सुरुवातीलाच शिक्षण क्रम पूर्ण केल्यावर विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये कोणते बदल घडवून यावेत हे निश्चित केले जाते. याचाच अभ्यासक्रमाशी उद्दिष्टे असे म्हणतात. परीक्षा ही विद्यार्थ्यांच्या वर्तनातील बदल मोजण्याचे एक साधन आहे. साधन म्हणून परीक्षांचे निरनिराळे प्रकारही आपण अभ्यासले आहेत. शिक्षकाने आपल्या हेतूप्रमाणे योग्य साधनांची म्हणजेच योग्य प्रकारच्या चाचणीची निवड करणे आवश्यक असते. परीक्षा ही उमेदवारांच्या संपादनुकीची उपयुक्त माहिती देत असते. अशा परीक्षा शिक्षणक्रमाच्या शेवटी किंवा मध्यांतरातही घेता येते. परीक्षा विशिष्ट शिक्षणक्रमावरच घेता येते असे नाही. कोणालाही इतर उपक्रमातील वर्तनाबद्दलचे मापन करण्यासाठीही ती घेता येते. मात्र योग्य अशा परीक्षा प्रकारची निवड करताना ती खालील प्रश्नांच्या उत्तरांच्या संदर्भात केव्हाही योग्य ठरते. 1. परीक्षार्थी कोण आहेत? त्यामध्ये 5 उपघटक आहेत. 1. प्रौढ विद्यार्थी, तरुण विद्यार्थी, नोकरीसाठीचे उमेदवार, शिक्षणक्रमाच्या प्रवेशासाठीचे उमेदवार किंवा इतर. दुसरा प्रश्न आहे, परीक्षार्थींकडून कोणत्या कार्याची संपादनुकीची माहिती हवी आहे? 3. मूल्यमापन कोणत्या पाठ्यक्रमाशी संबंधित आहे? 4. परीक्षेतून मिळालेल्या माहितीचा कशासाठी वापर केला जाणार आहे? त्यामध्ये 5 उपघटक आहे. प्रमाणपत्र देण्यासाठी, दुसरा आहे श्रेणी किंवा वर्ग दर्जा ठरविण्यासाठी, तिसरा शिक्षणक्रमातील प्रवेश, चौथा पुढच्या उच्च पदासाठीची निवड आणि पाचवा आहे उपचारात्मक कार्यक्रमासाठी निवड. पाचवा घटक आहे इतर माहिती मापन किती अचूक हवेत. वर दिलेल्या 5 प्रश्नांच्या उत्तरांच्या मदतीने योग्य पद्धतीच्या कसोटीची निवड करता येईल. कसोटीची रचना करतानाही कसोटीचा हेतू, कसोटीतून अपेक्षित असलेली माहिती, या अपेक्षित माहितीची अचूकता आणि कसोटी देण्याचा संदर्भ ह्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. योग्य प्रकारच्या कसोटीची निवड हा कसोटी रचना प्रक्रियेचा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आपल्या परीक्षण प्रक्रियेचे स्वरूप वर निर्देश केलेल्या 5 प्रश्नांच्या उत्तरांच्या अनुरोधाने निश्चित होऊ शकते. आपण निवडलेल्या चाचणी विशिष्ट ज्ञानक्षेत्रावर आधारलेली किंवा विशिष्ट कौशल्याचा चाचपणी असणारी असू शकते. ती अभ्यासक्रमामध्येही देता येईल व त्यावरून विद्यार्थ्याला अभ्यासक्रम पूर्ण करणे शक्य आहे किंवा नाही किंवा काय हेही ठरवता येईल. काही कसोट्या विद्यार्थ्यांचे विशिष्ट ज्ञानक्षेत्रातील प्रभुत्व मोजण्यासाठीही देता येईल किंवा त्यांच्या कौशल्य प्रभुत्वाचे मापन करण्यासाठी देता येतात. भावी अध्ययनासाठीही विद्यार्थ्यांची कुवत त्यावरून अजमावता येते. काही कसोट्या विद्यार्थ्यांच्या उणीवा किंवा सामर्थ्यांचे क्षेत्रे जाणून घेण्यासाठीही देता येतात. शैक्षणिक उद्दिष्टे साध्य झालीत किंवा काय हे पाहण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे कसोट्या होत. त्यातून विद्यार्थ्यांचा संपादनाचा स्तर तर कळतोच, पण अनेक विद्यार्थी असतील तर त्यांच्या दर्जादेखील फरकही लक्षात येतो. त्यांचे संपादनानुसार क्रम ठरविता येतात. मापनासाठी कसोटीची योग्य प्रकारची निवड केली झाली की ना मग त्यांच्या निर्मितीच्या प्रक्रियेचा विचार सुरू होतो. या निर्मिती प्रक्रियेचा विचार आपण पुढील घटकात करणार आहोत. पाठाचा सारांश पाहूया. 1. अनेक व्यक्तीच्या विविध क्षेत्रातील अभियोग्यता किंवा क्षमता विविध प्रकारच्या दर्जांच्या व पातळीच्या असतात. हे जरी गृहीत धरले तरी कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी रीतीने कार्य करण्यासाठी एका विशिष्ट अशा किमान पातळीची सामान्य क्षमता किंवा सामान्य वैशिष्ट्य पातळी अपेक्षित असते. या गृहीतकावरच सामान्य क्षमता कसोट्या घेतलेल्या असतात. 2. गती कसोट्यांमध्ये विशिष्ट मर्यादित वेळात व्यक्ती किंवा किती प्रश्नांची अचूक उत्तरे देते, म्हणजे अचूक उत्तरे देण्याचा व्यक्तीचा वेग किती हे शोधले जाते. सामर्थ्य कसोटीमधून मात्र व्यक्तीचा उत्तरे शोधण्याचा वेग न तपासता त्याची क्षमता किंवा सामर्थ्य इतरांपेक्षा किती कमी जास्त आहे हे उत्तरांच्या अचूकतेवरून ठरते. 3. निकषानुसार चाचणी ही निश्चित केलेल्या निकषानुसार परीक्षार्थींचे मापन करतात. विशिष्ट आदर्श पातळीपर्यंत तो पोहोचला आहे की नाही हे त्यातून कळते. 4. ज्या कौशल्याचे मापन करावयाचे आहे त्याच कौशल्यावर आधारित त्यांची कृती प्रत्यक्ष कृतीमध्ये कराव्या लागतात. 5. खंडित कसोटीमध्ये अनेक प्रश्नांची मालिका असते. प्रत्येक प्रश्न विशिष्ट क्षमतेचा विशिष्ट सूक्ष्म पैलू मापन करणारा असतो. एकत्रित कसोटी मात्र व्यक्तीच्या सर्वसाधारण क्षमतांचे मापन करणारी असते. 6. प्रावीण्य कसोटी व्यक्तीचे विशिष्ट क्षेत्रातील त्या वेळचे प्रावीण्य मोजते. याउलट संपादन कसोटीची विशिष्ट पाठ्यक्रमासंबंधी व्यक्तीने संपादन केलेल्या ज्ञान व कौशल्ये यांचेच मापन करते. संपादन कसोट्या संकलित किंवा खंडित स्वरूपाच्या असू शकतात. 7. व्यक्तीच्या प्रगतीत येणारे अडथळे किंवा प्रगती खुंटण्याची कारणे वैज्ञानिक कसोटीतून कळतात. व्यक्तीला किंवा शिक्षकाला ती कारणे समजल्यास ती दूर करून व्यक्तीच्या प्रगतीचा मार्ग खुला होऊ शकतो. 8. व्यक्तीच्या क्षमतांचा दर्जा घेऊन तिला तिच्या क्षमतानुसार योग्य त्या श्रेणी गटात किंवा व्यक्तिगटात सामील करणे हा पदयोजन कसोटीचा हेतू असतो. धन्यवाद.